हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहेत आठ. तर आज बघा मी फ्लावर चिरायला घेतलेला आहे. सकाळ सकाळ सगळ्या रेसिपी फ्लावरच्याच असणार आहे. खूप सारा अर्धा किलोच्या प्रमाणात फ्लावर आहे, तो मी कट करून घेते. त्याचा हिरवा देठ, हिरवी पानं वगैरे मी काढून ठेवते फ्रीजमध्ये. आणि फक्त असं मोठ्या साईजचा म्हणजे फ्लावर होता तो आता बारीक बारीक मला जशा फोडी हव्या आहेत भाजीसाठी आणि एक रेसिपी पण मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्यासाठी पण जसा फ्लावर हवा आहे तसा मी कट करून घेते. त्याचबरोबर आज फ्लावरची रेसिपी, फ्लावरचा भात आणि फ्लावरची भाजी असं सगळं असं फ्लावरच असणार आहे. तर चला आता सगळा स्वयंपाक सकाळचा मी आवरून घेतलेला आहे. सगळा नाही म्हणजे जो काही मला आता लागणार आहे, भात, चपाती, भाजी ते सगळं आवरून घेतलं आणि आता मी मठ्ठा बनवायला घेतलेला आहे. तर विकतचं दही आणलेलं होतं, म्हणजे घरचं दही नाही येते. घरचं दही म्हटलं की त्याला थोडंसं तूप वगैरे लोणी वगैरे वरती येतं, म्हणून मी म्हटलं विकतचं दही आहे, त्याला काय लोणी वगैरे नसतं किंवा फारसं आंबट वगैरे नसतं. तर म्हणून विकतचं एक दह्याचं पॅकेट आणलेलं होतं वीस रुपयाचं. तर ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि मठ्ठा करण्यासाठी जी काही तयारी आहे ना ती मी करून घेतलेली आहे. जसं की आलं घेतलेलं आहे, हिरवी मिरची आहे ती सुद्धा ठेचून घेतली. हिरवी मिरची सोबत मी जिरे वाटलेले आहे आणि आलं आहे ते मी खिसून घेते. कोथिंबीर चिरून ठेवली, फ्रीज मधलं थंड पाणी घेतलेलं आहे आणि रवी घेतलेली आहे घुसळण्यासाठी. तर इकडे बघा हिरवी मिरचीचं वाटण आहे ते टाकलं, परत त्यानंतर अद्रक खिसून टाकलेलं आहे आणि आता ओतलेलं आहे गार पाणी. तर फ्रीज मधलं एकदम मस्त असं थंड पाणी आहे आणि ते ओतून घेतलं. फारसे नाही ओतलेलं, अगदी थोडंसं ओतलेलं आहे आणि रवीच्या साह्याने ते काय करणार, मिक्स करणार. आणि त्याआधी एक ते दीड चमचा अशी साखर टाकलेली आहे. दीड चमचा सुद्धा जास्त झाली, एक चमचा मापात आहे मठ्ठ्यासाठी. तर त्यानंतर चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर असा मीठ टाकलेला आहे आणि घुसळून घेत आहे रवीने. मस्तपैकी हा मठ्ठा तयार झालेला आहे. याच्यामध्ये ना ताईंनो चाट मसाला पण टाकू शकता मठ्ठ्यामध्ये, खूप छान मठ्ठ्याला टेस्ट येते. मी यानंतर पिण्या म्हणजे आम्ही जेवायला ज्यावेळेस बसलो त्यावेळेस मी त्यामध्ये हे टाकलेलं चाट मसाला, तर खूप छान टेस्ट आलेली. वरून कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली आणि जी काही मिरची वाटलेला ग्लास होता त्याच ग्लासमध्ये मग असं मी घुसळून घेत आहे, ते टाक म्हणजे मिक्स करून घेत आहे. तर झालेला आहे आपला मठ्ठा तयार. तर मला असं वाटलं की साहेब वगैरे कामाला जाणार आहेत का काय, म्हणून मी थोडा सकाळ स्वयंपाक करून घेतलेला आणि तुम्हाला ज्या काही रेसिपी शेअर करायच्या होत्या त्या मी बाजूला ठेवलेल्या होत्या. पण सगळा स्वयंपाक अगदी बारा एक वाजेपर्यंत झालेला होता.
तर इकडे बघा, तांदूळ दोन पेले घेतलेले आहेत, ते स्वच्छ दोन ते तीन वेळा धुतला आणि भिजत ठेवलेला आहे एका बाजूला. तर बाकीची तयारी, बाकीची जी काही रेसिपी आहे ती मी तुम्हाला शेअर करते. तोपर्यंत हा तांदूळ आपला अर्धा ते म्हणजे पाऊण तासाचा भिजतोय, म्हणजे जेवढा काही वेळ भिजत ठेवायचा आपल्याला जेवढा टाइम आहे तेवढा वेळ भिजू भिजत ठेवू शकतो आपण. तर मी अर्धा तास तरी हा तांदूळ भिजवून घेतलेला आहे. इकडे बघा, रेसिपी शेअर करते. कॉर्न फ्लावर घेतलेला आहे दोन चमचे, मैदा घेतलेला आहे दोन चमचे, त्यामध्ये हा सोया सॉस टाकलेला आहे एक एक चमचे सगळे मसाले, म्हणजे हे सॉस आहेत ना ते टाकायचे. सोया सॉस एक चमचा, ग्रीन चिली सॉस एक चमचा, रेड चिली सॉस एक चमचा आणि आपलं टोमॅटो केचप एक ते दोन चमचे टाकायचा आहे. असं मिक्स करायचं. यामध्ये खायचा रंग सुद्धा यावेळेला मिक्स करा, माझ्याकडून म्हणजे राहिलेला तो मी नंतर मिक्स केलेला आहे. इकडे बघा, हा टोमॅटो सॉस टाकलेला आहे. हे सगळं मिक्स करायचं चमच्याने सहाय्याने, म्हणजे सगळं मिक्स होतं हाताने, तर म्हणजे मसाले त्या पिठामध्ये. त्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट आहे ती टाकलेली आहे एक चमचा. आणि कढईमध्ये काय ठेवलेलं आहे तर फ्लावर, फ्लावरची एक क्रिप्सी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. फ्लावर मी कट करून गरम पाण्यामध्ये वाफ द्यायला ठेवलेला आहे कढईमध्ये. तोपर्यंत आपण हा मसाला तयार करून घेतोय. आता हा मसाले म्हणजे ते जे काही सॉस आहे त्या पिठामध्ये मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे हे बघा, मी आता या वेळेला थोडासा खाण्याचा रंग, लाल रंग आहे ना, तो अगदी एक चिमूटभर त्यामध्ये मिक्स केलेला आहे, त्यामुळे एक मस्त रंग येतो. जर तुम्हाला खूपच छान असा लाल भडक असा रंग जर हवा असेल ना तर सोया सॉसचं प्रमाण ना कमी करा, म्हणजे ते काय होतं काळपट रंग असतो सोया सॉसला, त्यामुळे त्याचा रंग जो काय आता हे बॅटर केलेला आहे ना बॅटर, त्याचा मग रंग थोडासा वेगळा असा दिसतो. तर खूपच डार्क रंगाचं लाल रंगाचं हवे असतील ना तर ते रेसिपी आता तुम्हाला जे बनवते ती, तर मग थोडंसं सोया सॉस कमी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यातल्या जे काही गुठळ्या कॉर्न फ्लावर आणि मैदा याचे काय होतं थोडंसं गुठळ्या होतात, असं मिक्स करायला थोडा वेळ लागतो, असं चिटकून वगैरे बसतं. तर हळूहळू व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं पाणी टाकत टाकत. तर अशा पद्धतीचं आपल्याला हे हे मिश्रण हवं आहे, इतपत हे पातळ आपल्याला पाहिजे आहे. तर मिक्स करून झालेलं आहे, याला एका बाजूला ठेवून देऊया. जो काय फ्लावर कढईमध्ये मी गरम वाफवायला ठेवलेला होता पाण्यामध्ये तो काढून घेतलेला आहे. अशा प्रकारे एका चाळणीवर पाणी निथळायला ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर एखाद्या कॉटनच्या कपड्यावर फॅन खाली सुकवून घ्या. जेवढा वेळ तुम्हाला सुकवायला हवा आहे, वेळ म्हणजे तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ सुकवून घ्या, अर्धा तास एक तास. तर मी असा अर्धा ते पाऊण तास असा हा बाजूला ठेवून दिलेला आहे एखाद्या कॉटनच्या कपड्यावर. जरी आता तुम्हाला समोर दिसतोय चाळणीमध्ये तर पाणी निथळते तोपर्यंत ठेवलेला होता, नंतर मी एका बाजूला ठेवून दिलेला आहे. आता टाकते पुलावची रेसिपी शेअर करते. त्या दिवशी पण मी थाळीसोबत शेअर केलेली होती आणि थाळीसोबत जो मी पुलाव बनवलेला होता ना घरात सगळ्यांना आवडला. आता पुन्हाच मी तो भात बनवते. तर कढई ठेवली, कढईमध्ये कांदा टाकलेला आहे आणि सगळ्या व्हेजिटेबल्स मी कट करून घेतलेले आहेत. त्यामध्ये सिमला मिरची, बीन्स, फ्लावर, त्याचबरोबर काकडी आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा घेतलेला आहे. सुरुवातीला ह्या सगळ्या भाज्या फुल गॅसवर दोन मिनिटभर डाग पडेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायच्या आहेत. अगदीच अर्धा चमचा तेल टाकायचं आणि परतवायच्या आहेत. तर बघा म्हणजे त्याच्यातला पा पाणी असतं ते पण जातं आणि थोडासा डाग पडला की त्याला एक क्रंचीपणा त्या भाज्यांना येतो, चांगलाच वेगळा फ्लेवर येतो, म्हणून थोड्याशा परतून घ्यायच्या. जरी तुम्हाला त्या थाळीमध्ये जर ही रेसिपी डिटेल्स मध्ये कळाली नसेल तरी तुम्हाला मी आता फिरून ही रेसिपी डिटेल्स मध्ये दाखवलेली आहे. आणि हा बेत जो होता जेवणाचा तो दुपारचा होता. तर तर इकडे बघा हॉलमध्ये शिवरुद्र सात्विक दादाला दाखवते ताईनं मी तुम्हाला. आता त्याचा चेहरा बघू शकता, खूप फ्रेश झालेला आहे, ताप वगैरे गेलेला आहे. गोळ्या चेंज करून दिल्या डॉक्टरांनी, त्यानंतर तो बरा झालेला आहे. पहिल्या गोळ्यावर तो काही बरा झालेला नव्हता. तर चला आता मस्तपैकी मोबाईल बघत बसलाय बघा ताई. तर आता अभ्यासाचं टेन्शन नाही आणि ह्याची शाळा नाही त्यामुळे मी सुद्धा रिलॅक्स आहे. ह्याची जर शाळा असती ना मग मला आठ वाजता डबा द्यावा लागतो याचा. तर असो, हे शिवरुद्र सुद्धा आलेले होती खाली, त्याची मम्मी सुद्धा स्वयंपाक बनवत आहे म्हणून. तर चला हे थोड्या वेळ बसतं तिथं, अशा पद्धतीने हॉलमध्ये चालू असतं, जरासं दाखवलं तुम्हाला. तर इकडे बघा दोन मिनिटं ह्या भाज्या परतवून घेतलेल्या आहेत, अगदी डाग परत थोड्याशा फुललेल्या आहेत. आता याला मी काढून घेते. आणि आपण हा भात आजचा जो काही पुलाव आहे ना तो कुकरमध्ये शिजायला घालणार आहोत. कुकरमध्ये काय होतं, रेसिपी थोडीशी दिसत नाही. तर तांदूळ बघा चांगला असा हातावर घेतला बोटाने, नख दाबला नखाने तर तो तुकडा पडतो, इतपत हा तांदूळ भिजलेला आहे. जवळपास अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. त्यानंतर कुकरमध्ये मी तेल टाकलेले आहे, ते तेलामध्ये जिरे टाकले अर्धा चमचा आणि काजू टाकलेले आहेत. बघा साधारण असे सहा सात काजूचे तुकडे म्हणजे टाकले असतील काजू. आता जिरे आणि काजू छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. काजूला पण असं थोडासा क्रंचीपणा, लालसरपणा येतो इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. आणि त्यामध्ये ओतायचं आहे पाणी. पाणी किती ओतायचं तर दोन पेले आपण तांदूळ घेतलाय तर चार पेले पाणी ओतायचं आहे, त्याच्या दुप्पट पाणी ओतायचं आहे. तांदूळ किती भिजलाय किंवा तांदूळ कोणता वापरलाय त्याच्यावर पण अवलंबून राहतं पाण्याचं प्रमाण, कारण की एखादा तांदूळ जास्त शोषून घेतो पाणी, एखादा तांदूळ पाणी शोषूनच घेत नाहीये. तर हा तांदूळ माझा बासमती होता आणि बऱ्यापैकी अर्धा ते पाऊण तास म्हणजे चाळीस मिनिटं तरी चांगला असा भिजलेला होता. दुप्पट पाणी ओतले, कुकरमध्ये भात शिजवते. आणि जो काही भिजत ठेवलेला तांदूळ होता तो त्यातलं पण सगळं असं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि तो तांदूळ त्या पाण्यामध्ये टाकलेला आहे. हलक्या हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि वरून लिंबू पिळायचा आहे, अर्ध लिंबू. लिंबू पिळल्यामुळे काय होतं, भात आपला हा मोकळे मोकळा होतो सुटसुटीत, त्याचबरोबर पांढरा देखील होतो, असं पांढरं एकदम पांढरा शुभ्र रंग येतो त्याला. तर त्यामुळे अर्ध लिंबू भातामध्ये पिळून घेतलेला आहे. लिंबावर ज्या काही बिया होत्या त्या काढून घेतल्या आणि पूर्ण असा अर्धा लिंबू, एक छोट्या आकाराचा लिंबू होता ते मी त्यामध्ये पिळून टाकलेला आहे आणि अगदीच हलक्या हाताने मिक्स करून घेतला. आणि वरून ज्या आपण भाज्या परतून ठेवलेल्या आहेत ना त्या टाकायच्या आहेत. पाण्याचं प्रमाण थोडं कमी जरी केलं तरीही चालेल. दोन पेले तांदळाला तीन पेले जरी पाणी ओतलं तरीही पण भात होते.
तर ज्या काय भाज्या आपण फ्राय करून ठेवलेल्या होत्या त्या मी वरून टाकून दिलेल्या आहेत. मिक्स करायच्या नाहीत त्यामध्ये भातामध्ये, फक्त वरच्या वर ठेवायच्या आहेत. तर आणि वरून लगेच आपण झाकण लावून द्यायचं आहे. पाण्याला बघू शकता हलकीशी उकळी आलेली आहे आणि कुकरचं झाकण लावून दिलेलं आहे. एक ते दोन शिट्ट्यामध्ये हा भात शिजतो. तर चला भात तसा शिजतोय तोपर्यंत मी बाकीचा पसारा जो काय आहे किचन ओट्यावरचा तो आवरून घेते. तोपर्यंत इकडे आपला फ्लावर सुद्धा चांगला असा सुकलेला आहे, ती रेसिपी शेअर करते. भांडे एका बाजूला जमा करून ठेवले, कारण की हे रेसिपी केलेले भांडे आहेत ते धुवून मग जेवण वगैरे त्यामध्ये करता येईल किंवा लागल्यास ते पटकन घेता येतं, म्हणून ते बाजूला मी ठेवलेले, सिंकमध्ये काय टाकलेले नाहीये. तर एकदा काय सिंकमध्ये भांडे टाकले तर मग ते घासून म्हणजे पटकन असं ठेवावं लागतं. सिंकमध्ये टाकलेलं भांडं पण ते धुवून घेऊ नाही वाटत, तर म्हणून ते बाजूलाच भांडे ठेवले. आणि म्हणजे स्वयंपाक करताना सुद्धा एखादं भांडं लागलं तर पटकन घेता येतं, किंवा जेवायला जरी मुलांनी मागितलं तर त्यातलंच एखादं भांडं देता येतं, कारण की खूप सारे भांडे ताई, मग भांड्याचा गराडा खूप सारा पडत आहे. तर असो आता पाणी टाकून किचन ओटा मी पुसून घेतला आधी, त्याच्यावरती जे काही खरकट वगैरे होतं ते काढून घेतलं आणि सुक्या कपड्याने सुद्धा किचन ओटा सगळा असा पुसून घेते. पुन्हा रेसिपीचा राडा घालणार आहे, तर जास्त असा पसारा व्हायला नको म्हणून वरचेवरच पसारा असा आवरून घेत आहे. तर आता कुकर हा जो आहे ना तो मी दुसऱ्या गॅसवर ठेवून देणार आहे आणि अलीकडच्या आता जो काही गॅस आहे त्याच्यावरती ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. ते आता कढई ठेवलेली आहे, तीच जी की आपण भाज्या फ्राय केलेल्या आहेत तीच तीच तेलाची कढई होती, त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे भरपूर. आता आपल्याला तळूनच तळायचे तर तळूनच घेणार आहोत हे रेसिपी. तर तेलाच्या किटलीवर जरासं मला पीठ उडाल्यासारखं, पीठ चालताना पीठ उडतो ना भांड्यावरती, तर किंवा हात वगैरे लागलेला होता किंवा तेल सुद्धा असं ओघळलं जातं, तर ते मी पुसून घेतलं. त्याच्या खालची जी काही प्लेट आहे ती पण पुसून घेतली आणि तेलाच्या किटली खाली ना अशा नेहमी नेहमी एक प्लेट ठेवायची, म्हणजे खराब नाही होत तिथं जे का आपण जिथे किटली ठेवतो ती जागा खराब नाही होत. तर इकडे बघा फ्लावर मी कॉटनच्या कपड्यावर चांगला असा सुकवून घेतलाय आणि ते एका प्लेटमध्ये काढून घेतला. इकडे कुकरच्या शिट्ट्या पण होतात. आणि हे जे काही मिश्रण मी तयार केलेलं आहे त्यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं होतं आपलं, तर अगदी चिमूटभर किंवा चवीनुसार मीठ टाका. आणि लहान मुलं जर घरात असतील तर तिखट टाकू नका, जर मोठी माणसं खाणार असतील तर काश्मीरी लाल मिर्च पावडर अर्धा चमचा यामध्ये मिक्स करा, छान टेस्ट येईल. तर आता जे काही फ्लावर आहेत ना तर अशा पद्धतीने कट करायचं आहे. त्याचे देठ आहे ना, देठाचा भाग तो कट नाही करायचा आणि त्या पुढे थोडासा फ्लावर म्हणजे नाही का चिकन लेग पीस जसं आपण चिकन सिक्स्टी फाय करतो त्याच पद्धतीने हे फ्लावरची भजे किंवा फ्लावर सिक्स्टी फाय तुम्ही म्हणू शकता. मी तर त्याला फ्लावर सिक्स्टी फाय नाव दिलेलं आहे. आणि फ्लावरची क्रंची रेसिपी एकदम कुरकुरीत अशी लागतात हे भजे. तर त्या मिश्रणामध्ये हे मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. पाच सहा एकदम असे बाजूनी बाजूने टाकायचे, एका ठिकाणी जर टाकले ना ते चिकटतात एकमेकांना, तर बाजूनी बाजूने सोडायचे. असे पसरट जर पॅन असेल ना, कढई असेल ना, तर त्यामध्ये ते व्यवस्थित बघा तळता येतील. असे आपले खोलगट कढई असते, मग त्यामध्ये काय होतं की एकमेकांना चिटकून बसतात. तर बघू शकता असं, पण तळल्यानंतर ते होतात सुटसुटीत, पण सुरुवातीला असे चिकटतात एकमेकांना. तर चांगले असे खरपूस तुम्हाला दिसत असतील काळे पडल्यासारखे, पण ते करपलेले नाहीयेत, मस्त क्रंची झालेले आहे. इतपतच रंग येईपर्यंत तळा, म्हणजे ते आतून पण फ्लावर चांगला असा भाजला जाईल. तर तसा म्हणजे क्रंचीपणा पण त्याला येतो. आणि सुरुवातीला फुल गॅस ठेवा आणि नंतर बारीक गॅसवर हे भजे, हे जे काय फ्लावरचे आपली भजे आहेत ना ते तळून घ्या. तर चला बाकीचे हे या पद्धतीने सगळे मी फ्लावरचे अशा पद्धतीने भजे तळून घेतले. बघितलं तुम्ही, असे बाजूबाजूने सोडायचं म्हणजे ते एकमेकांना चिटकत नाहीये. जरी चिकटलं तर ते थंड झाल्यानंतर निघतं, किंवा अशा पद्धतीने मग ते मिक्स करत करत फोडून घ्यायचं आणि मस्त असं बारीक गॅसवर त्याला तळून घ्यायचं. ही फ्लावरचे सिक्स्टी फाय तर तळत तळत संपलेले होते. सगळ्यांना घरामध्ये खूप आवडले. मुलं तर म्हणायला लागले की मम्मी अजून केले असते तर बरं झाले असते, किंवा खूप सारे भजे कर, अजून फ्लावर शिल्लक आहे तर कर. तर ताईनो इतकी ही भजी छान झालेली, त्यामुळे मी शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के सांगते तुम्हाला, अशा पद्धतीने फ्लावरचे सिक्स्टी फाय तुम्ही करून बघा, खरंच खूप भन्नाट लागतात. आणि मुलांना आता सुट्ट्या लागल्यात, म्हणजे माझ्या तर नाही लागलेल्या, पण बऱ्याच मुलांना आता शाळेंना सुट्ट्या लागलेल्या. तर अशा पद्धतीने मुलांना खाऊ तुम्ही दुपारच्या वेळेत किंवा सकाळ संध्याकाळच्या नाश्त्याला सुद्धा बनवून देऊ शकता. आता ते फ्लावरचे भजे माझे तळून झालेत. घासलेले जे काही भांडे होते त्या रेसिपी वगैरे केलेले ते सगळे मी ह्या जाळीमध्ये लावून घेते. हे भांडे मी घासूनच घेतले. आता याच्यातलं मला भांडे लागणार नाहीयेत, ग्लास वगैरे लागणार आहेत, तर ते मी मठ्ठ्यासाठी म्हणजे वापरेन. इकडे हे सगळं फ्लावरचे सिक्स्टी फाय तळून घेतलेले आहेत. सगळ्यांच्या येणं जाणं किचनमध्ये चालू आहे, याचा अर्थ सांगते सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. टायमिंग बघितलं का एक वाजलेले आहे. तर आता जे काही फ्रीजमध्ये ठेवलेला मठ्ठा जो होता तो मी घ्यायला आलेली आहे. मठ्ठा मस्त थंड झालाय. मठ्ठा मी सुरुवातीलाच बनवून घेतला, कारण की म्हटलं फ्रीजमध्ये जरा थंड होईल. तर चला इकडे आता सगळ्यांची मुलांची दंगा मस्ती चालू आहे. आज मुलांना का बरं सुट्टी, तर रमजान ईद होती तर त्यामुळे सुट्टी, आणि दादा आजारी असल्यामुळे मी त्याला काही शाळेत पाठवत नव्हती. तर असो आता जेवायला वाढायला घेतलं की आपोआप बसतात गप्प. तर झाडू वगैरे मारून घेतला. स्वयंपाक करत असताना खूप सारा कचरा वगैरे होतो हॉलमध्ये सुद्धा आणि किचनमध्ये सुद्धा. तर इकडे बघा आता तुम्हाला मी भात दाखवते. तुम्ही पाण्याचं प्रमाण आणि सगळं म्हणजे बघू शकता. भात मोकळा सुटसुटीत झालेला आहे. एक पेला जर पाणी कमी ओतलं असतं ना तरी चालू शकलं असतं ह्या भाताला. तर बघा मस्त तरी सुद्धा झालेलं आहे. आणि साहेबांना असा थोडासा ओलसर भात खायला आवडतो, त्यामुळे मला असा भात करावा. थोडा मोकळा मोकळा झाला सुटसुटीत की म्हणता शिजलाच नाहीये भात. तर असं ह्या पर्सनल असतात आपल्यासाठी. तर तर इकडे बघा, आता मी तुम्हाला ते दाखवलं त्याचा आवाज, एकदम क्रंची कुरकुरीत झालेले. फ्लावरची भाजी केलेली आहे ती ठेवली, चपात्या बनवून घेतलेल्या त्या ठेवलेल्या आहेत. आणि हे फ्लावरचे सिक्स्टी फाय आणि हा मस्तपैकी आपला हा पुलाव, काजू पुलाव केलेला आहे तर तो ठेवला. आणि त्याचबरोबर मठ्ठा केलेला आहे तो सुद्धा एका ग्लासमध्ये घेते काढून. त्याचबरोबर जिलेबी होती घरामध्ये माझ्याकडे, तर ती सुद्धा सुरुवातीला दाखवायची म्हणजे ठेवायची राहून गेली होती, पण जेवता वेळेस मग मी सगळं असं नाही का साहित्य वगैरे गोळा करतो, जमा करतो, काय आहे काय नाही बघा. तर त्यावेळेस मग ते जिलेबीची प्लेट दिसली तर ते जिलेबी सुद्धा ठेवलेली आहे. तर मस्तपैकी असा फक्कड दुपारचा जेवणाचा बेत होता आजचा ताईंनो. तुम्हाला यातली रेसिपी म्हणजे मी शेअर केलेली आहे काजू पुलाव आणि ते फ्लावरचे सिक्स्टी फाय आणि मठ्ठा सुद्धा. तर ह्या रेसिपी तुम्ही पण करा आणि उन्हाळ्यात असाच फक्कड जो दुपारच्या जेवणाचा बेत तुम्ही सुद्धा बनवून बघा, तर मस्त पोटभर जेवण जातं. आणि आणि उन्हाळ्यात एकच टाइम जेवण जातं, दुपारी आम्ही जेवण करू, संध्याकाळी आमचा लाईटली आहार असतो, भात वगैरे घेतो. तर असं चला आता आमची पंगत इकडे जेवायला बसलेली आहे. तर चला तर मग ताईनो आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.